हिवाळा सुरू झाला की आपल्याला बाजारामध्ये खूपच छान टवटवीत आणि हिरवीगार भाजी सहजपणे अवेलेबल असतात. हिरव्या भाज्या आपल्या शरीरासाठी खूपच उपयोगी असतात आणि त्याचबरोबर वेगळ्या वेगळ्या भाजींपासून आपल्याला वेगळे वेगळे विटॅमिन्स हे आपल्या शरीराला मिळतात. म्हणून मी आज तुमच्यासाठी तांदळाच्या भाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर मी इथे 2 जुड्या ह्या तांदळाच्या भाजीच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या भाजीचे पत्ते असे लांबसर असतात. तर मी ह्या व्यवस्थित असे साफ करून एका मोठ्या भांड्यात घेऊन घेतलेले आहेत आणि त्यासाठी आपल्याला लागणारे पुढचे साहित्यही आपण पाहणार आहोत. तर मी इथे 2 मीडियम साईजचे मोठे कांदे हे लांबसर असे स्लाइस करून घेतलेले आहे. तर या भाजीमध्ये कांद्याचा उपयोग जास्त केल्यामुळे ही भाजी खूपच छान आणि जबरदस्त चविष्ट तयार होते. आणि त्याचबरोबर एक मीडियम साईजचा टोमॅटोही मी बारीक कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर 4 ते 5 तिखट हिरवी मिरची आणि 4 ते 5 लसणच्या पाकळ्या या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तर सर्वात अगोदर या भाजींमध्ये भरपूर प्रमाणात माती असते, म्हणून ह्या भाज्या धुण्याच्या अगोदर अर्धा तासपर्यंत पाण्यात अशा पद्धतीने मी भिजवून घेतलेले आहे, म्हणजे त्यातले सर्व माती ही निघून जाईल. आणि मी ही भाजी 2 ते 3 वेळा व्यवस्थित अशी स्वच्छ धुवून एका गाळणीमध्ये काढून घेतलेली आहे. आणि या सर्व भाजीचे पाणी निथरण्यासाठी मी एका मोठ्या परातीमध्ये ही गाळण ठेवून घेतलेली आहे, म्हणजे जेणेकरून त्याचे एक्स्ट्राचे पाणी हे निघून जाईल. आता सर्वात अगोदर आपण गॅसवर कढई ठेवून घेणार आहोत आणि कढई व्यवस्थित तापली की लगेचच आपण त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेणार आहोत. तर या भाजीमध्ये थोडेसे तेलाचे प्रमाण हे थोडे जास्तच ठेवायचे आहे, कारण की कोरडी भाजी असल्यामुळे भाजीला तेल हे थोडेसे जास्तच पाहिजे. आता तेल व्यवस्थित कडकडीत तापले की लगेचच आपण लांबसर स्लाइस करून घेतलेला कांदा तेलात घालून घेणार आहोत आणि 2 ते 3 मिनिटापर्यंत हा कांदा थोडासा लालसर करून घेऊयात. तर 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता कांद्याचा रंगही खूप छान असा चेंज झालेला आहे. आता लगेचच आपण यामध्ये बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची आणि लसण घालून घेणार आहोत आणि हेही आपण व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने तेलात परतवून घेऊयात. तर 2 ते 3 मिनिटापर्यंत हिरवी मिरची आणि कांदा लसण हे छान असे लालसर झालेले आहेत. आता लगेचच आपण यामध्ये बारीक कट करून घेतलेला टोमॅटोही घालून घेऊयात. तर टोमॅटो हा शेवटी घाला, कारण की तो पटकन असा गळला जातो. आणि आता चमच्याच्या साहाय्याने 2 ते 3 मिनिटापर्यंत हा टोमॅटोही आपण व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. तर 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता सर्व आपले हे मसाले व्यवस्थित असे छान तेलात फ्राय झालेले आहेत. आता लगेचच आपण यामध्ये 1 चमचा हळद घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित हेही आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. तर हळदीचा कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित अशी आपण ही हळद तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. आता 2 ते 3 मिनिटापर्यंत हळद फ्राय झाली की लगेचच आपण त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली तांदळाची भाजी घालून घेणार आहोत. तर ही भाजी थोडी थोडी करूनच घालायची आहे, कारण की ही जास्त प्रमाणात असल्यामुळे आपल्याला व्यवस्थित अशी चमच्याने ढवळता येत नाही आणि ती जसजशी त्याला ताप लागतो ती भाजी ही कमी होत जाते. तर तुम्ही पाहू शकता, आता जरी ही भाजी जास्त दिसत असली तरी त्याला व्यवस्थित अशी थोडीशी ताप लागल्यामुळे ही भाजी कमी होत जाते. आणि तुम्ही पाहू शकता, मी सर्व भाजी ही व्यवस्थित अशी 2 ते 3 मिनिटापर्यंत एकजीव करून घेतलेली आहे आणि पूर्वीपेक्षा ही भाजी खूपच आता कमी झालेली आहे. आणि आता लगेचच आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. तर मीठ घालताना हे शेवटीच घालायचे आहे, कारण की भाजी जास्त दिसल्यामुळे आपण मीठ हे जास्त घालू शकतो आणि ही भाजी खारट होऊ शकते. तर तुम्ही पाहू शकता, 2 ते 3 मिनिटापर्यंत या भाजीला बरेचसे पाणीही सुटलेले आहे आणि मिठामुळेही या भाजीला पाणी सुटलेले आहे. तर ही प्रोसेस आपल्याला फास्ट गॅसवर करायची आहे आणि व्यवस्थित 4 ते 5 मिनिटापर्यंत सर्व भाजी ढवळून ही आपण 4 ते 5 मिनिटापर्यंत छान अशी शिजवून घेणार आहोत. तर या भाजीला जास्त वेळही लागत नाही. तर तुम्ही पाहू शकता, सहज 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत आणि या भाजीचे सर्व एक्स्ट्राचे पाणी हे शिजून गेलेले आहे आणि व्यवस्थित असे आटूनही गेलेले आहेत. तर मी तुम्हाला गॅस बंद करूनही दाखवत आहे. खूपच झटपट ही भाजी तयार होते आणि मस्त अशी गरमागरम चवीला अप्रतिम आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर तयार आहे आपली तांदळाची भाजीची रेसिपी. तर ही रेसिपी मी तुम्हाला सर्वही करून दाखवत आहे. तर ही भाजी मी गरमागरम पोळीसोबत सर्व केलेली आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ही भाजी तांदळाच्या भाकरी, बाजरीची भाकर किंवा गरमागरम पराठ्यासोबत एन्जॉय करू शकता. तर खूपच यम्मी आणि टेस्टी ही भाजी तयार होते आणि सकाळच्या घाईगडबडीमध्ये तर खूपच लवकरच तयार होते. तुम्ही ही भाजी लहान मुलांच्या टिफिनसाठीही देऊ शकतात. तर मी तुम्हाला एक बाईट्स त्याचा दाखवतही आहे आणि तुम्ही पाहू शकता, बघताच तोंडाला पाणी येईल अशी ही भाजी झटपट आणि लवकरात लवकर तयार होते आणि ही भाजी लहान मोठ्यांना खूपच आवडेल अशी ही तयार होते आणि ज्यांनाही आवडत नाही तोही ही भाजी खूपच आवडीने खातो.
तयार आहे आपली झटपट आणि खूपच कमी वेळामध्ये तयार होणारी तांदळाची यम्मी आणि डिलिशियस अशी आणि चवीला अप्रतिम अशी तांदळाची भाजीची रेसिपी. तर मग कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हीही अशाच पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Thanks for full watching.